Ganapati बाप्पा घरात आले की सगळीकडे आनंदी आनंद असतो. किती छान वाटतं नाही का हो सगळ्यांना. आणि सगळे लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळे खुश असतात. विशेषतः आपल्या सुगरणी, त्यांना सुद्धा गणपतीला कुठले कुठले नैवेद्य दाखवायचा, काय काय खिरापत करायची, काय काय करायचं, काय करू आणि काय नको असं होतं. त्याच्यामध्ये गौरी जर येणार असतील ना तर काही विचारूच नका. अगदी धावपळ म्हणण्यापेक्षा लगबग म्हणतो ना आपण, हाच शब्द योग्य आहे. लगबग सगळ्यांची चालू असते. बरेच जण मग Ganapati बाप्पाला छान छान डेकोरेशन पण करतात, परंतु Ganapati बाप्पाला गणेश चतुर्थीच्या दिवशी उकडीचे मोदक, पुरणाचे मोदक किंवा तळणीच्या मोदकाचा नैवेद्य हमखास दाखवला जातो. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी माझ्या घरी कुठला न-, नैवेद्य करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि मी गणेश चतुर्थीला काय मेनू करणार आहे ते बघूयात. येताय ना? आपण चटणी करताना हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, साधारण एक दोन चमचे ओलं खोबरं आहे. ह्याच्यातला थोडासा म्हणजे निम्मा आपण आल्याचा तुकडा घेणार आहोत. चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या कमी तिखट मिरच्या आहेत, आणि कोथिंबीर. वरती रंग हिरवा राहण्याकरता लिंबू आपण अर्ध पिळणार आहोत आणि चवीपुरती साखर आणि मीठ घालणार आहोत आणि छानपैकी आपण हिरवी चटणी वाटून घेणार आहोत. आता कोशिंबीर काकडीची आपण करणार आहोत. त्याच्याकरता आपण काकडीचं साल काढून घेतलं आणि आपल्या चॉपरमधनं ते बारीक करून घेतली, थोडीशी मिरची घातली आणि त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. नेहमी काकडी ज्यावेळेला चिरून होते तेव्हा त्याच्यात थोडंसं मीठ घालून अर्धा तास ठेवायचं आणि पाणी सुटलेलं ती काकडी पिळून घ्यायची बरं का, म्हणजे मग नंतर आपल्या कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. आता याच्यात आपण मीठ घालूयात चवीपुरतं. आधी थोडं घातलेलं आहे त्यामुळे आपण बेताने घालतोय. चवीपुरती साखर, आवडत असेल तर दाण्याचा कूट घातला तरी चालू शकतो. आता हे छान आपण हलवून घ्यायचं आणि नंतर याच्यावर थोडीशी फोडणी घालायची आणि दाण्याचा कूट घालायचा की आपली कोशिंबीर तयार. दह्यातली कोशिंबीर करायची असेल तर यात दही घालायचं, दही न घालता कोशिंबीर करायचं असेल तर यात लिंबू पिळून वरनं फोडणी द्यायची की आपली कोशिंबीर तयार झाली. आता कडव्या वालाची आपण उसळ करणार आहोत. त्याच्याकरता आपण हे वाल असे सात आठ तास भिजत घालून कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. एक साधारण आठ दहा तासात त्याला मोड आले. नेहमी वाल सोलल्यावर ते पाण्यात घालायचे बरं का, म्हणजे मग ते चांगले ताजे राहतात. आता हे वाल आहेत हे आपण एका कढईमध्ये पाणी घालून उकळून घेऊयात. आता आपण टमॅटोचं सार करणार आहोत. त्याच्याकरता आपण टमॅटो असे अर्धे करून उकडून घेतलेत, त्या बेताचंच पाणी घेतले, त्यामुळे आता सालं काढून घेणार आणि मिक्सरमध्ये पाण्यासकट आपण आपले टमॅटो बारीक करून घेणार आहेत. मात्र बारीक करताना ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आलं आणि ओलं खोबरं घालून बारीक करायचं. आता आपले साधारण एक सात आठ मिनटं आपण वाल उकडले उकडायला टाकले होते. नेहमी पाण्याला उकळी आल्यानंतर वाल त्याच्यात टाकावेत, म्हणजे वाल आपले चांगले शिजले जातात. रंगही तुम्हाला बदललेला दिसेल. फार अगदी पिठूळ असे नाही वाल शिजवायचे बरं का, थोडेसे दाणा राहील अशा पद्धतीने आपण वाल शिजवून घेतले. आता आपण उसळ कशी करायची ते बघूया. आपण Ganapati बाप्पाला मोदक केले होते. मोदक करताना आपल्याला पांढरा ख चांगला छान नारळाचा खव लागतो, खव म्हणजे किस लागतो. त्यावेळेला आपण त्याची जी सालं असतात ती काढून ठेवतो. त्या सालामध्ये आपण थोडेसे जिरे, थोडंसं मीठ घालून ते वाटून घेतलंय. त्याचाच उपयोग आपण उसळी करता करणार आहोत. एक दीड चमचा आपण तेल घातलंय, त्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी घातल्यावर थोडीशी हळद, अगदी थोडंसं लाल तिखट आणि आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं, कारण काय की आपलं हळद आणि तिखट जळू नये म्हणून. नंतर हा जो मसाला केला आहे की नाही आपण, हा सगळा आपण अंदाजे दोन टेबलस्पून आहे तो सगळा घालून घेऊयात. थोडासा हिंग. आपलं खोबरं परतून झालंय, त्याच्यामध्ये आपण आता हे उकडलेले वाल घालूया. वालाच्या उसळीला ना हळद नाही घातली तरी सुद्धा चालू शकते बरं का, पण आमच्याकडे पांढरी उसळ आवडत नाही म्हणून मी थोडीशी हळद घातली. ते थोडंसं परतून घेऊयात. परतून घेताना अगदी अलगद फर परतायचं, नाहीतर वालाला आले मोड जे असतात ते मोडण्याची शक्यता असते. ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊयात. उसळीला गडद पिवळा नको बरं का रंग यायला, असा थोडासा पिवळसर अशी झाक आली पाहिजे. चवीपुरतं मीठ आणि गूळ. वाल असतात ते थोडेसे कडसर असतात, त्यामुळे गूळ आपल्याला थोडा जास्त लागतो. वालाची उसळ करणं अत्यंत सोपं आहे, म्हणजे झटपट होते मुख्य म्हणजे, आणि सगळ्यांना आवडते. वालाची डाळसुद्धा बाजारात मिळते बरं का, ती सुद्धा त्याचीसुद्धा उसळ आपण ह्याच पद्धतीने करू शकतो. इतर वेळेला करायची असेल तर आलं लसूण घालून सुद्धा वालाची उसळ छान होते. नेहमी काय होतं की खोबऱ्याची चॉकलेटी साल असते की नाही ती वाया जाते, म्हणजे त्याचं काय करावं प्रश्न पडतो. अशा मसाल्यामध्ये त्याचा आपण उपयोग करू शकतो आणि त्याच्याबरोबर थोडासा खोबरंसुद्धा घातलं तरी चालू शकतं. या वालाच्या उसळीमध्ये अशी उसळ शिजून झाल्यानंतर एक दोन तीन चमचे नारळाचं दूध घालायचं, उत्तम लागतं. बाकी याच्यात काही मसाले लागत नाही, कारण स्वतः वालाला अतिशय छान चव असते. आता आपली उसळ तयार आहे. आता आपण टोमॅटोचं सार करूयात. टोमॅटोचं सार करणार आहोत, त्याच्याकरता आपण एक छोटा चमचा आपण तूप घातलंय. साराला जास्त तेल तुपाची गरज नसते बरं का, तूप आवडत नसेल तर तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता याच्यात आपण जिरे घालूयात. जिरे थोडेसे लालसर व्हायला लागले की लागली हिंग घालायचा, कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लागली आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत.
थोडासा गूळ, साखर घातली तरीसुद्धा चालू शकतं. चवीपुरतं मीठ आणि पाण्याला उकळी आली की ह्याच्यात आपण टोमॅटो मिक्सरमधनं बारीक करून घेतले, नंतर गाळण्याने गाळून घेतले आणि तो जो ज्यूस होता किंवा तो जो रस होता तो आपण ह्याच्यामध्ये घातला. सारे नेहमी पातळच असतं बरं का, त्यामुळे आता हे छान झाले. पण अगदीच जर तुम्हाला वाटलं तर अगदी अर्धा चमचा डाळीचं पीठ पाव वाटी पाण्यात एकत्र करायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं. पाच सहा टोमॅटो उकडून आपण ज्यावेळेला वाटले त्यावेळेला त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा आपल्याला ओलं खोबरं वाटून घालायला नको. अगदी जर आपल्याला वाटलं ना तर एक अर्धी वाटी नारळाचं दूध घातलं ना तरीसुद्धा आपल्या साराला चव चांगली येते. म्हणजे खोबरं वाटून घालण्यापेक्षा वेळेवर नारळाचं दूध घातलं तरीसुद्धा आपलं सार छान होतं. आता आपलं सार पण तयार झालं आहे. आता सगळे पदार्थ आपले तयार झालेत. आता आपण पान वाढायला घेऊया. आपलं संपूर्ण ताट तयार आहे. काय काय केलं आहे नैवेद्याला आपण बघूयात बरं का. काकडीची कोशिंबीर आहे, खोबऱ्याची चटणी, लिंबू, घोसाळ्याची भजी, बिरड्याची किंवा वालाची उसळ, टोमॅटोचं सार, पोळी, मोदक आणि साधं वरण भात. त्याच्यावर आपण सगळ्यावर आता तूप घालूयात. आता हे छान ताट वाढून झाले. आता देवापुढे जाऊन नैवेद्य दाखवूयात. अगदी सोपा साधा असा छान नैवेद्य केला. नेहमी एक लक्षात ठेवायचं की नैवेद्य करताना ना जे पदार्थ आपण करतो ना ते अगदी सोपे घ्यायचे, म्हणजे पटकन होणारे घ्यायचे, म्हणजे आपल्याला दमायला होत नाही. हा सोपा साधा मेनू तुम्ही सुद्धा करून बघा. जरी गणेश चतुर्थी झालेली असेल तरी सुद्धा पुढच्या काही दिवसांमध्ये केव्हाही तुम्ही Ganapati बाप्पाला असा नैवेद्य करून दाखवला तरी सुद्धा त्याला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. असे छान छान सोप्या आणि पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपलं नवीन चॅनल आपली संस्कृती बाय अनुराधा हे बघायला विसरू नका. त्याच्यात आपण आपल्या सणावारांबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल माहितीपूर्ण व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्यामुळे हे दोन्ही चॅनल आणि माझ्या सुनबाईचा सुद्धा चॅनल बघायला विसरू नका. धन्यवाद.